वाडा तालुक्यातील खरिवली येथील आशा सेविकेला पंधरा ऑगस्ट रोजी लाल किल्ल्यावर ध्वजारोहणाच्या कार्यक्रमामध्ये निमंत्रित करण्यात आले होते. त्यानुसार आशा सेविका अनिता अनंता सुकाळे आपल्या पतीसह लाल किल्ल्यावर देखील कार्यक्रमामध्ये हजर राहिले होते. या कार्यक्रमाकरिता आशा सेविका आणि त्यांच्या पतीला ध्वजारोहणाच्या आदल्या दिवशीच केंद्रीय विभागाकडून मुंबई येथून विमानाने दिल्ली येथे बोलावून घेतले होते. देशभरातील विविध स्तरातील सन्मानित करण्यात येणाऱ्या नागरिकांसह आशा सेविका अनिता सुकाळे यांचे देखील मान सन्मान करून पुरस्कार देऊन गौरवण्यात आले होते. यावेळी अनिता सुकाळे व त्यांच्या पतींना मिळालेल्या सोहळ्याचे औचित्य साधून आनंद गगनात मावेनासा झाला होता. Palghar News Networkवर आपण पाहत असलेले हे दृश्य लाल किल्ल्यावरील अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमादरम्यानचं असून या ऐतिहासिक दिनाचे ते साक्षी आता बनले आहेत.